नमस्कार, मी नीलम देवकर आणि आपण पाहत आहात U C N at twenty news. सुरुवातीला पाहूया आजच्या हेडलाईन्स. पोलीस दिनानिमित्त ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या वतीनं बेरोजगार युवकांसाठी प्रशिक्षण शिबिर, अनेक तरुणांनी घेतले प्रशिक्षण. शिक्षक भारतीच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन, क्रांतीज्योती सावित्री आणि मा जिजाऊ यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त कार्यक्रम. तिसाव्या नामविस्तार दिनानिमित्त केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंच्या उपस्थितीत शहरात आरपीआयचा मेळावा. आणि आईच्या गावात मराठीत बोल मराठी सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला. आता सविस्तर बातम्या. ग्रामीण पोलीस आयुक्तालय व पेस सामाजिक संघटनेच्या वतीनं ग्रामीण भागातील बेरोजगार युवकांसाठी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस स्थापना दिनानिमित्त ग्रामीण पोलीस आयुक्तालयातर्फे युवकांसाठी या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये ग्रामीण भागातील बेरोजगार तरुण तरुणींना विविध क्षेत्रातील प्रशिक्षण देऊन त्यांना वेगवेगळ्या नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं पोलीस अधीक्षक मनीष कालवानिया यांनी सांगितलं. या प्रशिक्षण शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक बेरोजगार मुलांनी आपली नाव नोंदणी करून विविध कामांची माहिती घेत त्या कामाचं प्रशिक्षण घेण्यासाठी इच्छा व्यक्त केली.
गावाकडे का होत नाही, थोडंसं माझ्यासाठी माझ्या पायावरती उभं राहून माझ्यासाठी मी काही ना काही करू शकतो ही मी घरच्यांना सांगितलं. त्यानंतर मला पे सेंटरमध्ये असं सुविधा होती सर, तिथं मला राहण्याची सुविधा, खाण्याची सुविधा, त्यानंतर कसं असं कसं बोलायचं, कसं राहायचं, ग्रुमिंग हे समजा शिकवलं सर तिथं. तिथं मला कशाचीच अडचण नव्हती. करत होतो आई वडिलांसोबत मजुरी करून शिक्षण शिक्षण व नोकरीची संधी नोकरीच्या शोधात होतो नोकरीच्या शोधात होतो तर मला मेळाव्याद्वारे प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या माहिती मिळाली. तर मी तिथे त्या मेळाव्यामध्ये सामील झालो. शिंदे मॅडमच्या द्वारे तो मेळावा ठेवण्यात आला होता. त्यापैकी मी पहिले शेती करायचो, मला क नोकरीच्या शोधात होतो. त्या मेळाव्यात मी इलेक्ट्रिशियन हा कोर्स निवडला.
मला या कोर्सेसची अशी माहिती मिळाली की त्यानंतर मी माझ्या स्वतःच्या पायावरती हा कोर्स करून मी माझ्या स्वतःच्या पायावरती काही ना काही करू शकतो. त्यानंतर हा कोर्सेस असा आहे की
चालन, त्याच्यात बी नाव टाकलं. ते मुली करू द्या, मग हे कर.
तर मी या कोर्सेसमध्ये हाऊस वायरिंग, बिना वायरिंग या समजा वायरिंग म्हणजे अंडरग्राऊंड फिटिंग याबद्दल मी सर्व माहिती शिकलो सर यामध्ये.
ते जा, तुम्ही जा.
अकादमी एज्युकेशन फाउंडेशनमध्ये अशी सुविधा होती, तिथं मी त्या मेळाव्यामध्ये अमोल सर.
अधीक्षक अ, संभाजीनगर ग्रामीण कार्यालयामध्ये आम्ही एक अ, रोजगार मेळावा व प्रशिक्षण अ, मार्गदर्शक मार्गदर्शन अ, मेळावा इथे ठेवलेला आहे. याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्यातून वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमधून जवळजवळ सातशे ते आठशे विद्यार्थी यांनी सहभाग घेतलेला आहे. अ, याच्या अ, पोलीस रेझिंग डे म्हणून आम्ही साजरा करतो आहे आणि त्याच्या निमित्त साधून आम्ही हा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. प्रथम फाउंडेशन आणि पोलीस डिपार्टमेंट दोघ दोघांच्या अ, संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्यामध्ये अ, आम्ही सर्व स्टुडंट्सची नोंदणी केलेली आहे आणि या सर्व स्टुडंट्सला ट्रेनिंग देऊन त्यांची प्लेसमेंट शंभर टक्के आम्ही करणार आहोत, तसा आमचा ध्येय आहे. आज आम्ही अगोदर जे स्टार्ट केलेले प्रशिक्षण कोर्स होते त्यांचे वीस विद्यार्थ्यांना इथे जॉईनिंग लेटर, वेगवेगळ्या कंपनीजचे जॉईनिंग लेटर त्यांना इथे वाटप केलेले आहे आणि त्यांचा सत्कार इथे केला होता. आणि याच्यानंतर टप्प्याटप्प्याने जे सर्व सातशे ते आठशे स्टुडंट्स यांना आम्ही प्लेसमेंट करून देणार आहोत. हे जे स्टुडंट्स आहे ते अ, त्यांची निवड जे गुन्हेगारी अ, ज्या ज्या एरियामध्ये ज्या पॉकेट्समध्ये जास्त आहे तिथून आम्ही टार्गेट करून अ, तिथले स्टुडंट्स आणि जिथे जातीय तणाव आहे किंवा अशा प्रकारचे जे अ, समाजामध्ये अ, तणाव किंवा अशा प्रकारची जे परिस्थिती आहे त्या एरियातले स्टुडंट्स आम्ही टार्गेट केलेले आहे, जेणेकरून पोलीस आणि त्या एरियातला संपर्क वाढेल आणि तिथे एक पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह मेसेज जाईल आणि अ, सर्व लोक जे आहे ते तिथले लोक जे आहे ते गुन्हेगारी प्रवृत्ती सोडून अ, अ, रोजगार आणि प्रोग्रेसिव्ह मार्गाने पुढे जाईल.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक भारती संघटनेच्या वतीनं आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक शिक्षकांनी स्वयंस्फूर्तीनं रक्तदान केलं. शिक्षक भारतीच्या वतीनं दरवर्षी महापुरुषांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला जातो व त्यामध्ये रक्तदान शिबिर तसेच इतरही कार्यक्रम घेतले जातात.
अ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं दरवर्षी शिक्षक भारती छत्रपती संभाजीनगर ही रक्तदान शिबिराचं आयोजन करते आणि जिल्हाभर शिक्षक भारतीच्या वेगवेगळ्या तालुका शाखा आंबेडकर जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, अशा वेगवेगळ्या नेत्यांच्या जयंतीचं औचित्य साधून जिल्हाभरामध्ये अशा प्रकारचे उपक्रम त्या त्या तालुका शाखा रक्तदान शिबिराचं आयोजन करतात. आणि आपलं हे छत्रपती संभाजीनगरचं अकरावं वर्ष आहे.
सर, आपलं हे कितवं वर्ष आहे?
गेल्या अकरा वर्षापासून आम्ही सातत्यानं रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करतो आहोत.
आतापर्यंत?
नमस्कार, मी सुषमा खरे, शिक्षक भारती महिला आघाडी प्रमुख. शिक्षक भारती दर दरवर्षी शिक्षक भारती आरोग्य म्हणजे आरोग्य बाबतीत जागृत राहून, शिक्षकांच्या आरोग्याच्या बाबतीत जागृत राहून जवळपास अकरा वर्षापासून रक्तदानाचा कार्यक्रम घेत आहे. यामध्ये जवळपास तालुक्यातील नव्हे तर जिल्हाभरातून बरेचसे शिक्षक इथे येतात आणि रक्तदान करत असतात. त्यामध्ये बऱ्याचशा महिलाही असतात. महिला थोडी एच बी वगैरे कमी असल्यामुळं महिला जरा कमी पात्र भरतात, पण जवळपास दीडशेच्या आसपास आमचा दरवर्षीचा टार्गेट पूर्ण होत असतं. आणि त्याचबरोबर जे काही
मॅडम, राज्य सरकारने नुकतीच जुनी पेन्शन योजना लागू केली, यावर आपण समाधानी आहात का?
नाही, मुळीच नाही. कारण आता जवळपास चार हजार शिक्षकांनाच फक्त ही जे नवी ही जी जुनी जुनी पेन्शन आहे ही त्यांना लागू होईल, पण बाकी इतर शिक्षकांनी कुठली चूक केली, कुठलं पाप केलं आहे की त्यांना त्याची फायदा होणार नाही. जोपर्यंत आम्ही पूर्ण जुनी पेन्शन ला सर्व दोन हजार पाच नंतरचे जेवढे शिक्षक आहे प्रत्येक शिक्षकाला जुनी पेन्शन जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा हा कायम ठेवणार आहे आणि शेवटपर्यंत आम्ही पेन्शन घेऊनच राहू.
धन्यवाद.
यासाठी शिक्षक भारती कायम तत्पर आणि शिक्षकांच्या सेवेत राहील.
धन्यवाद.
धन्यवाद.
येत्या चौदा जानेवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा तिसावा नामविस्तार दिन असून नामविस्तार दिनानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्याच्या तयारीसाठी आज आरपीआय आठवले गटाची महत्त्वाची बैठक सुभेदारी विश्रामगृह येथे संपन्न झाली. या बैठकीत नामविस्तार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्याचं ठरलं असून कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले हे उपस्थित राहणार असल्याची माहिती पक्षाचे कार्याध्यक्ष बाबुराव कदम यांनी दिली.
आज माझ मला केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आणि आमचे बाबुरावजी कदम आणि मीनाना शेळके, दौलतजी खरात, संजय ठोकर, नागराज गायकवाड हे पुरे आमचे तालुकाध्यक्ष, एवढी मोठी माझ्यावर जबाबदारी दिली, मी याचा फार आनंद झालेला आहे आणि आर पी आयचं काम इमानदारीने करणार आहे, यात काही शंका नाही.
नवीन वर्ष आहे, काय संकल्प आहेत पक्षवाढीसाठी, आपण काय नवीन योजना राबवणार आहात?
मी प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक शहरामध्ये शाखा बांधण्याचं काम करेन, सगळा समाज एकत्र आणून मी जे कार्यकर्ते दुसऱ्या पक्षाने त्यांना माझ्या आर पी आयत मोठं मोठं करण्यात येईल. आणि जी चौदा साहेबांची सभा आहे ती फार मोठी, पक्षात आदेशाप्रमाणे मी सगळं पालन करणार आहे.
धन्यवाद सर. आजच्या बैठकीचं नियोजन काय होतं, काय सांगाल?
थोडं मागं.
हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जिल्हा व शहर कार्यकर्त्यांची बैठक आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. चौदा जानेवारीला मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळून तीस वर्ष होत आहेत, म्हणून तिसावा वर्धापन दिन पक्षाच्या वतीने या ठिकाणी साजरा करण्यात येणार असून त्यानिमित्त भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ह्या जाहीर सभेला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यानिमित्तानं ही आज आम्ही बैठक आयोजित केली होती आणि ही सभा प्रचंड यशस्वी करण्यासाठी जिल्ह्यातून आणि शहरातून मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते आले पाहिजेत. हो, शहरामध्ये डिजिटल पोस्टर आणि प्रचार यंत्रणा ही प्रभावीपणे राबवण्यात आली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून ही आज बैठक होती. त्याचप्रमाणे या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज विजय मगरे यांचं जिल्हाध्यक्ष प्रभारी म्हणून या ठिकाणी आज त्यांना जाहीर करण्यात आलेलं आहे, कारण हे पद आमच्याकडे रिक्त होतं. संजय ठोकळ जिल्हाध्यक्ष आहेत आणि आता विजय मगरे हे या ठिकाणी प्रभारी जिल्हाध्यक्ष म्हणून या जिल्ह्याचा कारभार या ठिकाणी पाहतील आणि सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ते काम करतील अशी आमची या ठिकाणी चर्चा होऊन त्यांना आज या ठिकाणी जाहीर या ठिकाणी केले.
दादा, नामविस्तारा नामांतराची मोठी लढाई लढल्या गेलेली आहे मराठवाड्यामध्ये. अनेकांच्या रा अक्षरशः राखरांगोळी झालेली आहे संसाराची, अनेक जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, पण जे शहीद स्मारक आहे ते काम आता संत गतीने चालू आहे, याबाबत काय सांगाल?
नाही, शहीद स्मारकाचं काम चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन आम्हाला कुलगुरू येवले यांनी त्या ठिकाणी दिलं होतं आणि आमचं शिंड शिष्टमंडळ देखील त्यांना भेटलं होतं. परंतु मी परवाच सार्वजनिक बांधकाम खात्याच्या एसीकडे गेलो आणि त्या ठिकाणी मला तिथे कॉन्ट्रॅक्टर पण तो भेटला आणि त्यांच्याशी मी चर्चा केली. पण कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं असं होतं की ते डिझाईन जे आहे ते वेळोवेळी आर्किटेक्ट बदलतात आणि त्या डिझाईनच्या आर्किटेक्टच्या हटपाईपणामुळं ते काम या ठिकाणी रखडलेलं आहे. तरी देखील एप्रिलपर्यंत हे काम निश्चितपणाने मी पूर्ण करून देईल असं त्यांनी त्या ठिकाणी मला आश्वासन दिलं आणि ते काम चौदा जानेवारीपर्यंत होणं अपेक्षित होतं. आम्हालाही त्या ठिकाणी हीच अपेक्षा होती, परंतु यावेळेला झालं नाही आणि ते निश्चितपणानं एप्रिलपर्यंत होईल मला ही अपेक्षा आहे.
ज्या महामानवांच्या नावासाठी मोठा लढा उभारला गेला त्या भारत.
आंबेडकरवादी संघर्ष समितीतर्फे नामविस्तार दिनानिमित्त नामांतर लढ्यातील सहभागी भीमसैनिकांचा सत्कार करण्यात येणार आहे. संघटनेचे प्रमुख श्रावण गायकवाड यांनी याविषयी माहिती दिली. विविध समाज उपयोगी कार्यक्रमाने नामविस्तार दिन साजरा करण्यात येणार आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या गेटवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या पुढे भारतरत्न उपाधी लावणाऱ्या कार्यकर्त्यांचा विशेष सत्कार करण्यात येणार असल्याचं श्रावण गायकवाड यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.
ज्या कार्यकर्त्यांनी जिथं भारतरत्न ही उपाधी जी लावलेली आहे बाबासाहेबाला मिळालेली, त्या कार्यकर्त्याच्या संपूर्ण पाठीमागे आंबेडकरवादी संघर्ष समिती आहे. आणि गुन्हे दाखल करणं, अटक करणं हे काही आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्त्याला नव्यानं नाही आहे. आम्ही आम्ही ज्या नामांतराच्या चळवळीमध्ये जवळजवळ मी स्वतः दोन वेळेस पंधरा पंधरा दिवसाचा तुरुंगवास भोगलेला आहे. त्याच्यामुळं गुन्हे दाखल होणं, अटक होणं हे आमच्यासाठी काही नवीन नाही आहे. परंतु ज्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी भारतरत्न असली उपाधी लावलेली आहे त्याचं आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने त्याला समर्थनच आहे, त्याचं अभिनंदनही करतो आणि त्याचा जाहीरही सत्कार आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
धन्यवाद दादा.
आईच्या गावात मराठीत बोल या सिनेमाची टीम नुकतीच शहरात येऊन गेली. मराठी भाषेचा अभिमान दाखवणाऱ्या या सिनेमात थ्री इडियट मधील सायलेन्सर अर्थात ओमी वैद्य हा प्रमुख भूमिकेत आहे. राज्यभर या सिनेमाचे प्रमोशन करण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन निर्माता व दिग्दर्शकांकडून होत आहे.
ओमी वैद्य आहे आणि मी एकोणीस जानेवारीला एक नवीन अ, चित्रपट अ, बन बनवलेला आहे तुमच्यासाठी. त्याचं नाव आईच्या गावात मराठी बोल. अ, तो एकदम you know भारी कॉमेडी आहे. अ, चांगले ॲक्टर्स, कलाकार आहे हे मूवीमध्ये. एक इथे आहे आमची संस्कृती बालगुडे आणि लोकांना खूप आवडणार. ते मी थ्री इडियट्समध्ये चमत्कार केलं, इथे पण चमत्कारी अ, ते चव मिळणार आणि आणखी पण मिळणार. ड्रामा, थोडंसं इमोशन मिळणार, कॉमेडी, डॅन्सिंग सगळं मिळतं ह्याच्यात. आणि तुला तसं दोन तास तुझे जाणार आणि तू तुम्ही खूप एन्जॉय करणार.
निश्चितपणे जर पाहिलं आपण तर चित्रपटात जर म्हटलं तर खूप वेळ लागतो, पण मात्र तुम्ही कमी कालावधी हा चित्रपट म्हणजे नेमकं किती दिवसात बनवला?
आम्ही ट्वेंटी फोर दिवसमध्ये हे कंप्लीट केलं आणि अ, आम्हाला तसं वाटलं की ट्वेंटी एट डेज लागणार, पण आपण लवकरच संपलं संपवलं. आणि दोन दिवस आम्ही यू एसमध्ये पण काम केलं. तर कुठले कुठले नवीन नवीन लोकेशन्स आपण वापरले, एकदम छान शूटिंग केलं, सगळे सुंदर दिसतात मूवीमध्ये. तुम्हाला वाटणार की असं बॉलिवूडसारखं आम्ही प्रोडक्शन केलेलं आहे.
जी बॉलिवूडची मराठी चित्रपट झलक बघायला भेटेल समजा.
हां, म्हणजे what?
बॉलिवूडची झलक मराठी सिनेमामध्ये बघायला मिळणार.
बघायला मिळेल. हां.
हो, the flavour. ते फ्लेवर तसं नाही फ्लेवर, आमचं मराठीचं चव आहे ह्याच्यात, पण ते प्रोडक्शन व्हॅल्यू, ते क्वालिटी ते मिळणार बॉलिवूडचं. आमचं मराठी फरक आहे बॉलिवूडमधून आणि फरक ठेवायला पाहिजे, तर तसा मी ठेवलेला आहे. पण ते क्वालिटी, ते ते सॉन्गचे you know fla I don't know what you call it, but just everything looks amazing आणि ते तुम्हाला खूप आवडणार.
डायलॉगसाठी आपण मराठीची काही ट्युशन लावलीत का?
नाही, ट्युशन ट्युशन नाही लावली, कारण माझं मराठी एकदम छान आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि मी एकदम स्पष्ट बोलतो आणि लोकांना खूप आवडणार ते. मर मी मराठी मी मी एकदम चांगलं मराठी बोललं तर मजा नाही येत लोकांना आणि दु दुसऱ्या ॲक्टरला कन पण करायला येतं ते ते मी करतो, ते तुम्हाला कमी वाटतं माझं, ते ॲक्च्युली छान आहे.
ओके. ते आठवलंच मला ते ध ध ध ध म केलेलं नेमकं काय अनुभव आलेत?
अं, खूप चांगला अनुभव, खूप सुरळीत अ, गेली फिल्म. काहीच अ, त्याच्यात प्रॉब्लेम नव्हता. खूप फ्री फ्लोईंग होती फिल्म. अ, कलाकार उत्तम असल्यामुळे अ, काम करण्याचा अनुभव खूप चांगला होता. कुणाचेच इगो क्लॅशेस नाही, कुणाचं अ, काहीच कोणी एक वेगळा आविर्भाव घेऊन सेटवर आलेलं नव्हतं आणि खूप दिग्गज कलाकार आहेत आमच्याकडे. अ, उदय टिकेकर आहेत, किशोरी शहाणे, इला भाटे, अ, विद्याधर जोशी. सो असे बरेचसे कलाकार होते, पण त्यांच्याबरोबर काम करणं एक वेगळी मजा होती आणि त्यामुळे कदाचित हा ही अजून एक बाब आहे ज्याच्यामुळे मी चित्रपट स्वीकारला.
पण पंचवीस दिवसात चित्रपट करणं म्हणजे आव्हानात्मक असं वाटलं नाही का? कारण एवढ्या दिवसामध्ये एवढा चित्रपट हे करणं म्हणजे.
अ, आव्हानात्मक नाही वाट वाटलं मला खरं, कारण का काय होतं कधी-कधी चित्रपटांमध्ये आपण स्केड्यूल्समध्ये ब्रेक घेतो. त्यामुळे असं वाटतं की बाबा दहा दिवसांचं स्केड्यूल केलं, मग पाच दिवस, सहा दिवस आपण ब्रेक घेतला आणि मग नंतर ते स्केड्यूल होतं. पण त्याने ते सलग करण्याचं ठरवलं आणि जे चांगलंही झालं, कारण का कॅरेक्टर वाईजसुद्धा आम्हाला तो एक फ्लो मिळाला. अ, आम्हाला स्टोरी लाईन माहिती होतं कशी घडते, तर त्यामुळे अ, कौतुक तर आहेच. रादर आता तो म्हणाला सुद्धा की अठ्ठावीस दिवसांचा चित्रपट त्याने पंचवीस दिवसात कंप्लीट केला, चांगली गोष्ट आहे.
ओमी वैद्यांच्या मराठीला घेऊन हे एक चॅलेंज नव्हतं का?
ते आत्ताही आहे. <laughs> कधी-कधी आम्ही आत्ता जे प्रमोशन्सला जातोय तर त्याला जरा अवघड मराठी शब्द कळत नाहीत पटकन, तर तो माझ्याकडे बघतो की ते काय म्हणाले. सो आम्हाला एक्सप्लेन करावं लागतं. पण हीच मजा आहे त्याच्या मराठीची. आणि अ, कौतुकाची बाब अशी की तो मराठी, त्याचा अट्टहास असतो की तो मराठीतच बोलणार आणि तो इंटरव्ह्यूजसुद्धा सगळीकडे मराठीमध्ये देतो. तो कधीही कुठेही आम्ही गेलो तरी म्हणालेला नाही आहे की can I speak in English because I am more comfortable in it. तो कधीच असं बोललेलं नाही आहे. तो मराठीत बोलतो आणि तो जेव्हा तो मराठीत बोलतो त्याच्या अमेरिकन ॲक्सेंटमध्ये, ते ऐकायला पण गोड वाटतं.
हं.
Okay, thank you.
Thank you.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. पोलीस दिनानिमित्त ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या वतीनं बेरोजगार युवकांसाठी प्रशिक्षण शिबिर, अनेक तरुणांनी घेतले प्रशिक्षण. शिक्षक भारतीच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन, क्रांतीज्योती सावित्री आणि मा जिजाऊ यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त कार्यक्रम.